नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण गुरुचरित्रबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात ह्या व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी नंबर 1, गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो. नंबर 2, आपण गुरुचरित्र वाचूत म्हणून म्हणून घेतलोत ना, तर मुळातच हे व्यक्ती भाग्यवान असतात. नंबर 3, महाराजांची इच्छा नसल्याशिवाय आपण गुरुचरित्र वाचू शकत नाहीत. नंबर 4, आपल्याला गुरुचरित्र वाचन करायच्या आधी आपल्याला आपलं घर सगळं स्वच्छ करायचं असतं. नंबर 5, गुरुचरित्र आपल्याला कधी वाचन करायचे? सकाळी 3 वाजल्यापासून ते दुपारी 12पर्यंत. दुपारी 12 ते 12:30 आपल्याला गुरुचरित्र वाचायचं नाही, कारण की ही दत्त महाराजांची भिक्षेचा समय असतो. आणि मग 12:30पासून दुपारी संध्याकाळी 4 वाजोस्तर आपण गुरुचरित्र पारायण हे करू शकतो. नंबर 6, सोवळ्यामध्येच आपल्याला गुरुचरित्र वाचन करायचं आहे. सोवळं म्हणजे काय? आपल्याला रेशमी साडी म्हणजे काठापदराची साडी घालून आपल्याला वाचन करायचं आहे. आपल्याला ते साडी बाजूलाच ठेवून द्यायचं आहे. दादा लोकं असतील तर सोवळं जे धोतर असते सोवळं रेशमी काठापदराचं ते नेसून वाचू शकतात आपण. नंतर नंबर 7, काळे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही अजिबात सप्ताह काळामध्ये. नंबर 8, एकाच वेळेमध्ये गुरुचरित्र वाचन करायचे. तुम्ही कोणत्या टाईममध्ये वाचन करणार आहात ते ठरवून घ्या आणि त्याच वेळेमध्ये वाचन करा. एक 5-10 मिनटं इकडं तिकडं झालं तर चालेल, पण शक्यतो एकाच वेळेवर आपण वाचन करायचा प्रयत्न करूयात. नंबर 9, एक अन्न आपल्याला खायचं आहे, एकच धान्य. नंबर 10, आपल्याला खाली झोपायचं आहे बेडशीट वगैरे काही पण टाकून. अजून गुरुचरित्राबद्दल माहिती पुष्कळ आहे, व्हिडिओ खूप लाँग होईल. अजून माहिती कसं वाचायचं, किती अध्याय वाचायचे ह्याचे पण व्हिडिओ येतील. पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती मिळेल आपल्याला. व्हिडिओ लाँग झाल्याने पुन्हा समजणार नाही म्हणून लहान व्हिडिओ केला आहे. सर्वांनी आपल्या चॅनलवर जा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव Archana Kulkarni Nizamabad आहे. अजून काही माहिती पाहिजे असेल तरी कॉमेंट्स करून सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.